आज इचलकरंजीमध्ये 75वा संविधान अमृत महोत्सव साजरा करण्यात आला. महाराष्ट्र आणि गोवा बार कौन्सिल इचलकरंजी, जयसिंगपूर, कुरुंदवाड बार कौन्सिल यांच्यातर्फे आज साजरा करण्यात आला. भारताचे संविधानाची उद्देशिका, फोटो फ्रेम व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून व वंदन करून त्याच ज्योत प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. प्रमुख पाहुणे मुंबई उच्च न्यायालयाचे आदरणीय न्यायाधीश श्री जस्टिस मिलिंद जाधव साहेब यांनी वकिलांना मार्गदर्शन केले. मार्गदर्शनामध्ये वकिलांना सांगण्यात आलं की आपलं जेवण वेळेवर घ्यावे, आरोग्याकडे लक्ष द्यावे, कौटुंबाकडे लक्ष द्यावे व नवीन गोष्टी शिकण्याकडे कल असावा, नवीन टेक्नॉलॉजी आत्मसात केली पाहिजे व येणाऱ्या पक्षकाराबरोबर आपले वागणूक चांगले असले पाहिजे आणि प्रामाणिकपणाने आपले काम पूर्ण केले पाहिजे. दुसरे प्रमुख पाहुणे आदरणीय advocate doctor Arvind S Awhad, Supreme Court of India इथे प्रॅक्टिस करतात. त्यांनी अगदी सोप्या भाषेत राज्यघटना ही काय आहे सांगितलेलं आहे व केशवानंद भारती या केसचा देखील त्यांनी विस्तृतपणे मांडणी केली. तसेच आर्टिकल 368, आर्टिकल 142, महिला सशक्तीकरण, नानी पालकीवाला ॲडव्होकेट यांच्या केस लॉज व राज्यघटना म्हणजे काय हे एकदम विस्तारानं आणि सोप्या भाषेत समजून सांगितले. व तिसरे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट गजानन बी चव्हाण यांनी लॉ ऑफ बेल याबद्दल विस्ताराने सांगितले. बेल म्हणजे काय, बेल ही केव्हा मिळू शकते, कशी मिळू शकते, या विस्ताराने पूर्ण गोष्टी सांगितल्यात. चौथे प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट जयंत डी जय भावे यांनी राज्यघटना आणि विस्तृत मांडणी केली. प्रत्येक शब्दाचा अर्थ सांगण्यात आला व आर्टिकल 32, आर्टिकल 19, आर्टिकल 21 या गोष्टींची विस्ताराने माहिती देण्यात आली. नागरिकांनी नागरिकांचे दुःख समजले पाहिजे, संवेदना समजल्या पाहिजेत या गोष्टी व इतर त्याच्या रिलेटेड जे काही केस लॉज असतील यांचे देखील विस्ताराने मार्गदर्शन करण्यात आले. आदरणीय ॲडव्होकेट शिवराज चिडमुंगे, इचलकरंजी बार कौन्सिलचे अध्यक्ष, यांनी देखील मार्गदर्शन केले.
आहेत. क्लेपमध्ये बरेच प्रोग्राम घेतले जातात, ज्यामध्ये वेगवेगळे विषय, नवनवीन विषय, आता होऊ घातलेले कायदे, 1 जुलैपासून जे तीन ॲक्ट इम्प्लिमेंट होणार आहेत, ते सुद्धा आम्हाला यामध्ये समजता येतील आणि यांचं नॉलेज आम्हाला मिळेल आणि यांच्याकडून शिकण्यासारखं भरपूर काही अशा पर्सनॅलिटी आहेत. बार कौन्सिल ऑफ महाराष्ट्र आणि गोवाचे उपाध्यक्ष वारुंजीकर साहेब, गजानन चव्हाण साहेब, जयंत जयभावे साहेब आणि या ठिकाणी खास करून ह्या कार्यक्रमासाठी आलेले आहेत भोसले साहेब साताऱ्याचे. हे सर्व जे आहेत ते एकदम डिग्नेटरी आहेत आणि त्यांनी हा वेळ दिला आमच्यासाठी आणि हा कार्यक्रम पार पाडण्यासाठी आम्हाला सहकार्य केलं, याबद्दल आम्ही त्यांचे शतशः आभारी आहोत.
इचलकरंजी डिस्ट्रिक्ट कोर्ट आदरणीय जस्टिस M. R. Nerle साहेब यांनी देखील मार्गदर्शन केले.
आहेत. त्यांच्यापुढे कायद्यांचे विविध पैलू उलगडून देणारे, आम्ही जेव्हा सायटेड जजमेंट्स वाचत असतो, वारुंजीकरांनी केलेले युक्तिवाद त्याला उहापोह वाचत असतो, आज असे मार्गदर्शकही आपल्याला उपलब्ध आहेत. आपल्याला या प्रश्न असा पडतो की जेव्हा वकिलांनाही असे कायद्याचे निरनिराळे प्रश्न उद्भवत असतात, तर वकिलांनी, खास करून ज्युनियर वकिलांनी त्यांना पडणारे प्रश्न या इथे मांडावेत, त्या प्रश्नांची उकल तज्ज्ञांमार्फत व्हावी, यासाठी हे व्यासपीठ बार काउन्सिलनी उपलब्ध करून दिलेलं आहे. हे जे आणि तज्ज्ञांमध्ये केवळ कायदा क्षेत्रातलेच तज्ज्ञ येतील असं नाही, तर कदाचित फॉरेन्सिक सायन्सचे, निरनिराळ्या शास्त्र विषयाचे तज्ज्ञ यांची सुद्धा लेक्चर या प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून त्याचाही ज्युनियर वकिलांना लाभ मिळावा, हा या क्लेप कार्यक्रमाचा उद्देश आहे असं मला वाटतं.